नमस्कार आपलं स्वागत आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींच्या अपडेट्स चा आपल्या फोनवर मिळवण्यासाठी ती। टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातम्यांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका चिंचावड ग्रामपंचायतीत भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून खळबळ नेमकं खरं कोणाचं मालेगाव तालुक्यातील चिंचावड ग्रामपंचायतीमध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वादाचे वातावरण असून सरपंच आणि ग्रामसेवक इतर सदस्य यांच्यात गंभीर आर्थिक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत विशेष म्हणजे दोन दिवसांपूर्वी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात भेट देऊन संबंधित दप्तर सील केले असून यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे ग्रामपंचायतीच्या सरपंच शोभा आधार सोनवणे यांनी काही दिवसांपूर्वी मालेगावचे अपर जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिले त्यात त्यांनी गंभीर आरोप करत म्हटले की ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक अनियमितता आणि भ्रष्टाचार सुरू आहे ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामसेवक त्यांच्या विश्वासात न घेता एका ठेकेदाराचे बिल मंजूर करून पेमेंट केल्याचे त्यांनी सांगितले तसेच सरपंचांच्या डिजिटल सिग्नेचर की देखील त्यांच्याकडून घेऊन ती ग्रामसेवकांकडे असल्याचा दावा करत त्याच्याच बनावट सह्या करून धनादेश वटवले जात असल्याचा आरोप केला मी शोभा आधार सोनवणे चिंचावड गावाची सरपंच आदिवासी महिला सरपंच मनापासून फक्त आठशे नऊशे ना चेक वर सह्या करेल शेतमाले काही भाऊसाहेबनी विचारेल नाही डुप्लिकेट सही मानवी वाली करेल हे सर्व प्रकार अत्यंत गंभीर असून त्याची चौकशी होणे गरजेचे असल्याचे त्यांनी निवेदनात नमूद केले या आरोपांच्या पार्श्वभूमीवर आमच्या पत्रकारांनी ग्रामपंचायतीच्या कार्यालयाला भेट दिली यावेळी ग्रामसेवक व इतर सदस्यांनी आपली बाजू मांडत सांगितले की संबंधित विकास का काम ऐंशी टक्के पूर्ण झाले असून त्या टप्प्याचे पेमेंट नियमानुसार देण्यात आले आहे सरपंच स्वतः कामकाजात सहसा उपस्थित राहत नाहीत त्यांनी केलेले आरोप निराधार आहेत असे उपसरपंच व इतर सदस्यांनी स्पष्ट केले ग्रामपंचायत अधिकारी चिंचवड बरं आता हे जे प्रकरण गाजत आहे सध्यामध्ये सरपंचांनी थेट तुमच्यावर आरोप केले की के तुम्ही त्यांची डुप्लिकेट सही मारून चेक दिले त्याबद्दल तुमचं काय म्हणता डुप्लिकेट सही मारायचा विशेष नाही ना सन दोन हजार तेवीस चोवीस ह्या आर्थिक वर्षात जनसुविधेअंतर्गत स्मशानभूमीचं बांधकाम आज स्थितीत चालू आहे आणि त्याचं ऐंशी टक्के काम पण पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं हित सर टेंडर झाले ते काम पूर्ण झाल्यामुळे त्याला आरे बिल देणं गरजेचं होतं त्याप्रमाणे व्हॅल्युएशन झालेलं आहे आणि ठेकेदार इथं पंचायतीमध्ये आलेला होता की माझं पेमेंट तुम्हाला द्यावं लागेल मी बिल करून आणलेलं आहे त्याप्रमाणे मी सरपंचांना फोन केला की तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयात या ठेकेदाराचं आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि त्याच्या दोन तीन दिवसपूर्वी पण त्यांना कल्पना दिलेली होती परंतु ते आले नाही त्यांनी सांगितलं इकडं घराकडे पाठवून द्या त्याप्रमाणे मी ग्रामपंचायत कर्मचारी आणि ठेकेदार या दोघांना माझे सिग्नेचर दोघं सह्या के शिक्के मारले देते ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच माझी स्वाक्षरी केली आणि त्यांची सही घेण्यासाठी मी कर्मचारी आणि ठेकेदार यांना पाठवलं मग ते घरी गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काय विषय झाला त्या दोघांना माहीत त्यांनी स्वाक्षरी केली नाही परत ते रिटर्न आले ठेकेदार ठेकेदार म्हणे मला तर पेमेंट लागेल माझं काम झालेलं आहे मला पैसे द्यावे लागतील मग मा त्यांनी माझ्यावर थोडा राजकीय दबाव नंतर त्यांनी उपसरपंचांची संवाद साधला की माझं पेमेंट भाऊसाहेब देत नाही मी त्यांना कल्पना दिली मी सही करून दिली त्यांच्या सक्सिडीसाठी चेक पाठवलेला आहे व ते म्हणे त्यांचं काम झालं भाऊसाहेब त्यांना पेमेंट हे द्यावंच लागेल त्यांनी मला पण प्रेशर आणला त्याप्रमाणे त्यांचं पेमेंट देणं गरजेचं असल्याने तो चेक मी त्यांच्या हातात परत दिला आणि जा परत स्वाक्षरी घेऊन या असं त्यांना त्या हिशोबानेमध्ये माझ्याकडनं तो चेक घेऊन गेले स्वाक्षरीसाठी Okay, त्यांचा आहे की त्यांची जी डिजिटल की असते ती तुमच्याकडे त्याचा विषय असा आहे माझ्याकडे म्हणजे ते ग्रामपंचायत कपाटात आहे ती ग्रामपंचायत कपाटात असते आणि कुठलंही आम्हाला टेंडर म्हणा पेमेंट म्हणा याच्यासाठी जो ओटीपी असतो तो फक्त दहा सेकंदाचा असतो त्यांना ओटीपी पण सांगता येत नाही आम्ही ज्यांना इथं बोलवलं असता त्यांना ओटीपी सांगता येत नाही तिथून पण सांगता येत नाही इथं पण येऊ शकत नाही त्याच्यामुळे तो तीजी ती okay, जी की कपाटातच असते ज्यावेळेस आम्हाला काम लागतं आमचा ऑपरेटर युज करतो त्याचा ओके सरपंच कधी येतात ते एखाद्या महिन्यातून तेव्हाच येतात रोज नसतात प्रत्येक सहीसाठी आधी पहिल्यांदा मलाच सही करावी लागते आणि माझ्या भरशा परत नंतर ती सही करत असतात ओके okay. मग तुमचे म्हणजे बाकीचे जे सदस्य ते बोलत नाही का सर बद्दल टायमावर येत नाही आता टाइम त्यांना तर मी सांगतो इथं कामकाज असतं प्रत्येक वेळा तुम्ही येत चला मला इतर वेळा पण स्वाक्षरी घेणे असतात ते म्हणतात मला घ्यायला गाडी पाठवा किंवा मग मला काहीतरी त्यांच्या अडचणी सांगत असतात ते त्यांनीही सरपंचांनी केलेले आरोप फेटाळत प्रतिक्रिया दिल्या जयश्री साहेब जवळ काय करता उपसरपंच आहे ओके okay, आता हे जे आरोप झाले सरपंचांनी आरोप केले की इथे त्यांच्या सही शिवाय सगळे काम होतात किंवा त्यांची खोटी सही मारली जाते आणि आर्थिक अनियमितता आहे म्हणजे कामात पारदर्शक त्याच्याबद्दल काय सांगू शकतो आरोप आहे त्यांनी हे सगळं खोट सांगितलेलं आहे ते काही कोणाला विचारत नाही काही नाही येतात ते ग्रामपंचायत नाही येत okay. नाही ते आणि गोष्टी गरज आहेत सध्या म्हणजे त्यांनी आरोप केले की तुम्ही इतर सदस्य किंवा ग्रामसेवक म्हणून पैशांचा अपहार केला त्याच्याबद्दल काय म्हणलं गावाची बदनामी चालू आहे तसं काहीच घडलेलं नाही विषय असा होता त्या दिवशी ग्रामपंचायत कर्मचारी आणि स्वतः कॉन्ट्रॅक्टर दोघ जण तिथे गेले होते त्यांना सही करायला काहीतरी के विरोध केला मॅडमांनी की मी नंतर करते सही त्याच्यानंतर मग बाबासाहेब यांच्यावर थोडा राजकीय दबाव आला हे त्या गोष्टी झाल्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याच्यानंतर मग एका दिवशी किरण दादा यांचा मला फोन आला की कॉन्ट्रॅक्टर सोबत तू जा आणि सही करून ये मग मी आणि कॉन्ट्रॅक्टर दोघं जण आम्ही तिथे मॅडमांच्या घरी गेलो सरपंच मॅडमांच्या घरी गेलो तर तिथे असा विषय झाला की म्हणे माझं काय तर मग पन्नास हजार रुपयांची मागणी केली तिथे पन्नास हजाराची मागणी केल्यानंतर कॉन्ट्रॅक्टर म्हणे मी म्हणजे तो जरा हडबडला काय करू असं त्याला म्हटलं देऊन टाक काय असेल ते मग त्याने वीस हजार रुपये दिले वीस हजार रुपये दिल्यानंतर मॅडमांनी तिथे सही केली आणि तीस हजार रुपये चेक पास झाल्यानंतर मी तुझ्याकडून घेईल असा विषय तिथे झाला ते पण कोणाला तरी फोन केला मी सही करते आहे रुपये रुपये मी घेतले तो थोड्या वेळात देणार म्हणजे चेक पास झाल्यानंतर तो मला देणार आहे मग त्यांच्या नंतर काय झालं ते तीस हजार मॅडमांपर्यंत गेले की नाही गेले हे मला माहिती नाही पण सही माझ्यासमोर केलेली वीस हजार रुपये घेतले सही केली मग त्या तीस हजार वरून हा मॅटर पूर्ण उदयास आलेला आहे आता तुम्ही काय करता येते मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य यांचा चिरंजीव आहे हो तिथे मी प्रत्यक्षदर्शी होतो माझ्या समोर पैसे घेतले माझ्यासमोर सही केली बरं यांनी जो आरोप केलेला आहे सरपंच काय सर माझं जेव्हा काम असतं ग्रामपंचायत मध्ये त्यावेळेस मी येतो म्हणजे माझा कंटिन्यू चक्कर असतो इथे गावात एकही दिवस मला सरपंच मॅडम ह्या ग्रामपंचायत कार्यालयात दिसल्या नाही हा ग्रामपंचायत कर्मचारी असतील ते गाडीवर जातात मॅडमांना घेऊन येतात आणि मग इथे सह्या होतात आणि म्हणजे दुसरं ग्रामपंचायत ही त्यांच्या घरी आहे असं मला तरी वाटत त्यांच्यासोबत जे इतर सदस्य ते येतात का हा ते ग्रामपंचायत मिटिंगाच्या दिवशी येतं सर फक्त मीटिंग? हो मीटिंगांच्या दिवशी येतात ती पण साईन करतात आणि निघून जातात चार वर्ष साडेचार वर्ष आता एवढे जेवढे अवरोध झाले तीका हो होते ना दे। मते सर। कुणे -कुणे पुणे पुणे ते मग ते आरोप प्रत्यारोप करण्यासाठीच आहेत ना सर त्यांनी आजपर्यंत गावाच्या एखाद्या विधायक कामासाठी कुठे कोणी पुढे झालं नाही गावात एखादा सांस्कृतिक कार्यक्रम आहे त्याला कोणी दिसलंच नाही ना सगळी युवा पिढी आहे जे ग्रामपंचायत सदस्य आहेत ते तर बाजूलाच आहेत पण युवा पोरं सगळे काम करत आहेत शिवजयंती असो कोणती गोष्टी असो तिथे कोणी दिसतच नाही कांतीलाल देवा जेव्हा ग्रामपंचायत सदस्य आता हे जे आरोप सरपंचांनी केले ग्रामसेवक किंवा इतर जे सदस्य त्यांच्यावर इथे आर्थिक अनियमितता आहे म्हणजे पैसे घेऊन काम होतात किंवा पैसे देऊन काम होतात आणि सरपंचांची सही जी केली ती डुप्लिकेट केली असं त्यांचं म्हणणं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू आव चार साडेचार वर्ष झाली ती बाई म्हणजे आम्ही एकच ठिकाणी नातेवाईक आहोत ती एखाद्या कागदपत्राला मला विचारायला आली नाही की भाऊ हे काय करायचं का ते काय करायचं आमचं अडीच अडीच वर्षाचं रोटेशन होतं मी सहा टाईम तिला सांगितलं अडीच वर्ष झाल्यानंतर की तू तुम राजीनामा दे मला माझं नाव लावून घेऊ दे त्यानंतर आता साडेचार वर्ष झाली तरी मी तिच्याकडे गेलो एक दोन महिने तरी मला नाव लावू दे ती म्हणा म्हणायची मला जो पैसे देईल त्यालाच खुर्शी देईल काय okay. माझं नाव किरण सुभाष पाटील मी चिंचावड ग्रामपंचायतीचा माजी सरपंच माझी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बर जे आता विद्यमान सरपंच आहे त्यांनी ग्रामसेवक आणि म्हणजे इतर दे, जे सदस्य त्यांच्यावर थेट आरोप केले की इथे गैरव्यवहार होतो त्यांच्या सही शिवाय बऱ्याचशा लोकांचं पेमेंट केलं जात आणि अनियमितता आहे प्रत्येक कामामध्ये त्याबद्दल त्यांनी काय पहिली तर गोष्ट त्या ताईंनी ग्रामपंचायतीमध्ये रोज आलं पाहिजे तेव्हा त्यांना ग्रामपंचायत संपले दुसरी गोष्ट ते प्रत्येक कामासाठी त्यांना इथून कर्मचाऱ्याला घ्यायला जावं लागतं किंवा त्यांना एक छोट्याशा दाखल्यावर जरी सही करायची असेल तरी कर्मचारी इथून गाडी काढतील त्यांचं घर इथून तीन किलोमीटर आहे तिथं जाऊन त्यांना सही करावी लागते ते आधी फोटो काढतील दुसरं कोणाला जरी टाकतील त्याच्याकडनं शाश्वती घेतील मग सही करतील ते ग्रामपंचायतीमध्ये मुळात येत नाही त्यांच्या कामातच हे रेग्युलर हे नाहीये ते कंटिन्यू येत नाही कळत नाही मुळातच ते अशिक्षित आहेत पहिलीच गोष्ट अशिक्षित असणं हा गुन्हा नाहीये पण मग आपण मध्ये येणं हे आपलं कर्तव्य आहे ते कर्तव्य बजवत नाहीये पहिलं तर आमचा आरोप त्यांच्यावर आहे की ते त्यांचं स्वतःच कर्तव्य बजवत नाहीये ओके त्यांनी जे अनियमिततेचे आर्थिक अनियमिततेचे आरोप केले आर्थिक अनियमतेचे म्हणजे आरोप केलेले त्याला मी सांगतो गेल्या दोन हजार वीस एकवीस मध्ये आमची बॉडी निवडून आलेली आहे आणि आपण आता आमच्या ग्रामपंचायतीच चा, दप्तर मान्य बीडीओ यांनी सील केलेलं आहे ते आम्हाला आजच समजलं तर या गेल्या साडेचार ते पाच वर्षाच्या कालावधीचे तुम्ही कॅशबुक पाहू शकता प्रोसिडिंग पाहू शकता नाही का डॉक्युमेंटचे आपण ग्रामपंचायतीचे जे बुक बुक्स आहेत ते मेंटेन कसे आहेत ते पाहू शकतात त्याच्यावर तुम्हाला समजेल की याच्यात काय भ्रष्टाचार झालेला आहे आता त्यांनी एक थोताना आहे की अपहार झालेला आहे अपहार म्हणजे काय हो ग्राम ग्रामसेवकाने त्याच्या नावावर पैसे मारले हो का त्याच्या नातेवाईकाच्या नावाने पैसे मारले का ज्या कामाबाबत त्यांनी ढिंढोरा पेटलेला आहे ते काम दहा लाख रुपयाचं काम होतं दहा लक्ष रुपयाचं काम ते टेंडर झालेले कायदेशीररित्या ते कामाचं ते काम ऐंशी टक्का पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं मेजरमेंट बुक रेकॉर्ड हे जिल्हा परिषदेच्या विविध विभागाचे ज्युनियर इंजिनियर यांनी त्यांना रेकॉर्ड करून दिलेलं आहे हे काही ग्रामसेवकाने केलेलं नाही किंवा कुठल्या ग्रामपंचायत सदस्यांना हो केलेलं नाही शासकीय अधिकाऱ्याने केलेलं आहे के आणि जर ही तरतूद आहे कायद्यात जर का काम चालू असेल आणि त्याचं बिल आरे रेकॉर्ड केलं असेल तर हे देणं बंधनकारक आहे नाहीतर कॉन्ट्रॅक्टर संबंधित ग्रामपंचायत ग्रामसेवक हो यांच्यावर गुन्हा दाखल करू शकतो आणि हो ते हे सर्व याने आरेबिल रेकॉर्ड करून आणल्यानंतर ग्रामसेवकांनी ते एम बी त्याची चेक दिला ना काही वेगळ्या रीतीने दिला का आणि तुम्ही इथून मागचे सर्वच आमचे कामांचे चेक्स असू शकता किंवा पेमेंट कोणाच्या नावाने गेले किंवा कामाची अनियमता म्हणतात प्रत्येक कामाची आता प्रत्येक पेमेंट पीएमएमएसद्वारे जाते आणि त्याच्या प्रत्येकाचा फोटो अपलोड करावा लागतो वर्क कोड घ्यावा लागतो फोटो अपलोड करत असताना लॅटिट्यूड लॉंगिट्यूड हा सिस्टम आहे आपण जी फोटो म्हणतो हे फोटो तुम्हाला प्रत्येक कामाच्या याच्यात दिसतील ना काय अनियमित आहे त्याच्यात हे आरोप आर्थिक लोभापोटी आहेत नाही का आणि हे आर्थिक आर्थिक लोभापोटी आपली अपेक्षा आप खूप मोठी आहे आणि त्याच्या ते पूर्ण न झाल्यामुळे मग हे आरोप कोणीतरी विरोधकांनी त्यांना आगीत तेल टाकायचं आणि हे करायचं मुळातच सरपंच मॅडमांची कामात पारदर्शकता तर नाहीच नाही स्वतः ग्रामपंचायतीच्या जागेवर त्यांनी खूप मोठं अतिक्रमण केलेलं आहे नाही का आम्हीच त्यांच्या अपात्रतेचा हे दाखल करणार आहोत ओके आता जी पिढीवर कारवाई केली आहे सी लावलेली आहे त्यानंतर म्हणजे त्याच्या आधी त्यांनी काही नोटीस वगैरे दिली होती तुम्हाला नाही त्या दिवशी मी नव्हतो मुळातच ग्रामसेवक भाऊसाहेब हो, होते किंवा बाकी सदस्य होते मग मी चौकशी केली असतात बीडीओ महोदयांनी काही नोटीस वगैरे किंवा पोस्ट वगैरे काही दिलेलं नाही आता हे जे सरपंच आहे त्यांनी एका माहिती अधिकार कार्यकर्त्याला कंप्लेंट केली आहे तर त्यांच्याकडे तुम्हाला काही विचार नाही माहिती अधिकार कार्यकर्त्यांना जे कंप्लेंट केलेली आहे तर कोणाची बाजू घ्या जर समजा तुम्ही सुद्धा प्रसार माध्यमांवाल्यांकडे जर आम्ही आधी ते सुद्धा तुमच्याकडे येऊन गेलो तर तुम्हाला त्यांचंच खरं वाटलं एखाद्या गोष्टीचे दोघं बाजू समजल्याशिवाय आपल्याला त्या गोष्टीतलं तथ्य नाही समजणार याच्यात मला असं म्हणायचं आहे याच्यात सहीचा मॅटर नाही किंवा ग्रामसेवकाचा विषय नाही याच्यात फक्त विरोधकांना या बॉडीला बदनाम करायचा आहे आणि त्यांची पोळी येणाऱ्या चार महिन्याच्या इलेक्शनमध्ये भाजायची एवढाच एक प्रकार आहे Okay, म्हणजे आणि मी बीडीओ महोदयांना सुद्धा विनंती करेल आपल्या माध्यमातून यांना या गोष्टीची शहानिशा करायची असेल तर गावाची ग्रामसभा घ्या आणि ग्राम, ग्राम तुम्हाला समजेल की सरपंच मॅडमांच्या आरोपात काय तथ्य आहे आणि काय अतथ्य आहे okay, म्हणजे नागरिकांच्याही तक्रारी हो खूप तक्रारी आहेत अहो नागरिकांना जर समजा एखाद्याला मृत्यू प्रमाणपत्र असेल जन्म प्रमाणपत्र असेल लग्नाचा सर डप विवाहाचा असेल अशा अनेक गोष्टी आता मागे त्या अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे ट्रॅक्टर्स घ्यायचे होते लोकांना अशा दाखल्यांवर सरपंचांची सही लागते आधार कार्ड न... न... नाव चेंज करायचं असेल अॅड्रेस चेंज करायचा असेल अशा दाखल्यांवर त्यांना सही लागते मॅडम घरी बोलवतात मॅडम चार वेळेस त्यांना विचारतील चार वेळेस विचारती। कोणाला तरी फोन करतील त्यानंतर मॅडम दुसऱ्या दिवशी त्याला बोलवतील आणि मग सही देतील वेळेची पारदर्शकता पण नाहीये आणि कामात खूप मोठ्या त्रुटी आहेत त्यांच्या आणि त्या हे हे पद सांभाळायला असमर्थ आहे मुळात मी म्हणतो साडेचार वर्ष मी या ग्रामपंचायतीच्या सोबत कार्यभार पाहिलेला आहे आणि हे काम पाहत असताना त्यांना आता साडेचार वर्ष म्हणजे आता साडेचार वर्षाचा पण पुढे झालं आतापर्यंत प्रॉब्लेम नव्हता आत्ता कसा उद्भवला हे आम्हाला त्याचा एक विचार येतो आमच्या मनात साडेचार वर्ष तर त्यांना क्लिअर होतं देंचा, देंचा चा, अम्चा अम्चा का की त्यांचा माल त्यांच्या घरी पोहोचायचा कॉन्ट्रॅक्टर कडून सरपंच मॅडमांनी माझ्या समोर कंत्राटदारांकडून ठेकेदारांकडून पैसे घेतलेले आहेत एक खंत अशी आहे आमचं गाव आमची ग्रामपंचायत आय ओ प्रमाणे त्याच्याकडे वाटचाल करत आहे नाही काय आणि एखादी गोष्ट जर उदाहरण तुम्ही आणि मी आहोत कॉम्पिटिटर आहोत एखादं काम माझ्या हातून घडलं त्याचं श्रेय मला भेटलं ते कदाचित तुम्हाला दुःख वाटेल त्याचं आमच्या गावात पण असे दुखी खूप लोक आहेत आणि आमच्या बॉडीच्या कार्यकाळात ते होत आहे त्या लोकांना ते लो पोट दुखण्याचा प्रकार आहे पण ह्या ताई अशिक्षित असल्यामुळे यांना हे दुसऱ्याचं लवकर ऐकतं कदाचित साडेचार वर्ष यांनी ऐकलं आणि आता काय त्यांनी ऐकवावं हे मला वाईट वाटतंय त्यांनी आपलं गावाचा विकास आता कदाचित तुम्ही सुद्धा तुमच्या माफत दाखवा आमच्या गावाचा विकास काय झालेला आहे पाच वर्षात कुठे पैसा खर्च झालेला आहे कुठे पैसा गेलेला आहे हे तुम्हाला दिसेल आमचं दप्तर लॉक आहे नाही तर तुम्हाला दप्तरवर पण ऑन रेकॉर्ड दिसला असतं की कुठे पैसा गेलेला आहे आमचा एक रुपये गावात घोटाळा झालेला नाही शून्य रुपये कुठे गोळ गेलेला नाहीये मी तरी सरपंच मॅडम म्हणून सांगतो तिला देवाजी वाघ म्हणून त्याच वॉर्डातनं प्रतिनिधित्व करत निवडून आलेला उमेदवार आहे त्यांच्याच नात्यातलं आहे आमचं ठरलेलं होतं त्या पॅनलचं नेतृत्व मी करत असताना आमचं असं ठरलेलं होतं की अडीच अडीच वर्षाचा आम्ही रोटेशन पद्धतचं सरपंच पद ठेवायचं अडीच वर्ष त्या मॅडमांनी ठेवायचं अडीच वर्ष यांनी ठेवायचं त्या मॅडमांनी तो कार्यकाळ लोटून देतो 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 आता ह्या मुवमेंटला आम्ही एक दीड महिन्यापूर्वी त्यांच्याकडे मागितलं तर त्या मॅडमांनी तिथे सुद्धा पैशांची अपेक्षा ठेवली मला पन्नास हजार रुपये द्या मी पद सोडते किंवा मी राजीनामा देते अशा गोष्टी आहेत त्या आणि तुम्हाला सर्वात मोठी गोष्ट ही भेटून जाईल कोणची की त्या कॉन्ट्रॅक्टदारने सही त्यांनी मारलेली आहे का कोणी मारलेली आहे त्याचे स्वतः प्रत्यक्षी जे स्वतः तिथे होते आमच्या ग्रामपंचायत सदस्यांचे चिरंजीव प्रीतम देखील बाईट घ्या तुम्हाला पण कळेल की किती आहे आणि खोट किती आहे सरपंचांवर तुम्ही एवढ्या कंप्लेंट असताना अविश्वास काय असतं गावागावात गावगुंडीचं राजकारण असतं आम्ही चार जण जर एखाद्या वाईट कामाच्या विरोधात एकवटलो ना तर सहा लोक त्याच्या बाजूला नाही नाही तुम्ही हे करा आणि अनेक गोष्टी आहेत गावगाड्याला भाऊ बनकी येते जातीपातीचं राजकारण येतं त्याच्यामुळे आम्ही फक्त सांभाळून घेण्याचा सा, प्रयत्न केला आणि गावाचा विकास कसा होईल ही गोष्ट केली आम्ही फक्त विकास कामांमध्ये जो अपहार झालेला त्यांनी आरोप केला तो थेट आरोप म्हणजे ग्रामसेवक आणि इतर सदस्यांवर आहे त्यांच्यासोबत जे सदस्य आहे किंवा काही त्यांनी त्याच्यात तुम्हाला काही कधी बोलले काही या विषयावर त्यांच्या सदस्यांना आणि वैयक्तिक पेसिफिक सरपंच मॅडमांना मी त्यांना आव्हान करतो की त्यांनी गावात यावं आणि मी त्यांना सर्व कामं आपण तुम्हीच तुमच्या सर्वांच्या समोर ऑन रेकॉर्ड फिरवू त्यांनी एक जरी काम कुठल्या योजनेतलं हे सांगून दिलं ना तुम्ही सांगशाल ती पहिज आम्ही हरवू तुम्हाला गावात काय काम चालू आहे आणि तुम्ही गावाचं सर्वोच्च पद तुमच्याकडे आहे हे असूनसुद्धा तुम्हाला गावातले कामं माहीत नाही तर तुम्हाला कोणावर आरोप करण्याचा अधिपा फा अधिकार नाही आहे या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी दोन दिवसांपूर्वी ग्रामपंचायत कार्यालयात भेट देऊन संपूर्ण संबंधित दस्त्यानेजांची तपासणी केली यावेळी काही महत्त्वाचे दप्तर व नोंदी सील करून पुढील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्या या सर्व घडामोडींमुळे चिंचवड ग्रामपंचायत चर्चेचा विषय बनली आहे ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचे वातावरण असून खरी वस्तुस्थिती काय याबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत प्रशासनाकडून निष्पक्ष चौकशीहून दोषींवर कारवाई व्हावी अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे